कर्जमाफी ते एकरी पन्नास हजार द्या, केंद्राची वाट न पाहता राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी तिजोरी रिकामी करावी, जयंत पाटलांची मागणी. पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या मदतीची वाट न पाहता केंद्रातील सरकार आता आपलेच आहे या भावनेनं राज्याची तिजोरी रिकामी केली पाहिजे. केंद्र सरकारची मदत येईल तेव्हा येईल असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केले. एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मदत अशी कृपा करू नये. एन डी आर एफचे निकष आता जुने झालेले असून महागाई वाढलेली आहे, संकटही तेवढंच मोठं आहे, त्यामुळे सरकारने पूरग्रस्तांना भरीव अशी मदत द्यावी असे मत जयंत पाटील यांनी व्यक्त केले. पूरग्रस्तांसाठी दिलेले पाच हजार रुपये फार कमी आहे, दहा ते पंधरा हजार रुपये देणे गरजेचे होते. सरकारने तातडीने ती मदत द्यावी असे मत जयंत पाटलांनी व्यक्त केले. एका एकरसाठी पन्नास हजार रुपये मदत द्यावी असेही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. कर्जमाफी देण्याची ही योग्य वेळ आहे. मराठवाड्यात अनेकांनी आत्महत्या केली आहे, त्यामुळे आता कर्जमाफी द्यावी असे पाटील यांनी म्हटलेलं आहे. केंद्राकडून येईल त्याची वाट न पाहता राज्य सरकारने आता आपली तिजोरी रिकामी करावी असंही ते म्हणाले. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकरी नाराज झालेला आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर मोठे कार्यक्रम टाळावेत याबाबत विचारलं असता कोणते कार्यक्रम करायचे आणि कोणते नाही हे ज्याचा त्याचा निर्णय आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. शेतकरी संकटात असताना कर्जमाफी करण्याचा सरकारने निर्णय घेतला तर तो शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल असंही ते म्हणालेले आहेत.
सरकारच्या मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात खास करून सोलापूरपासून वर मराठवाड्यात आणि आता आमच्या SANGLI जिल्ह्यातही फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई कशी देणार हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीतच आला नाही. पण मुख्यमंत्र्यांनी जे बाहेर येऊन विधान केलं त्यात त्यांनी माहिती दिली की आम्ही त्याचा आढावा घेतला आणि साठ लाख हेक्टरच्या दरम्यानची जमीन आणि शेती ही संकटात आलेली आहे. आमची सरकारला आग्रहाची मागणी आहे की ताबडतोबीनं मदत आणि पूर्ण मदत ही दोन टप्प्यात करणं सरकारला शक्य आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एका एकरासाठी जे नुकसान झाले त्यासाठी किमान पन्नास हजार रुपये एक प्रति एकर हे नुकसान भरपाई द्यावी. मी मराठवाड्यात सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी गेलो, SANGLI जिल्ह्यातही इथं आता आमचे सगळे सहकारी आहेत. आमच्या सगळ्यांची मागणी आहे की एका एकरासाठी पन्नास हजार रुपये प्रति एकर मदत सरकारने तातडीनं करावी. त्यातले पंचवीस हजार रुपये तातडीनं पहिला टप्पा म्हणून शेतकऱ्यांना पोच करावेत. काही ठिकाणी पाच हजार रुपये आत्ता शेतकऱ्यांना किंवा प्रकल पूरग्रस्तांना देण्यात आलेले आहेत, पण ती रक्कम अपुरी आहे, ती वाढवावी. त्याचबरोबर ज्यांची घरं वाहून गेली आहेत किंवा ज्यांचा संसार वाहून गेला आहे, घर जागेवर आहे, अशांची तातडीने पंचनामे जे झालेत तशी प्राथमिक मदत आत्ता लगेच त्यांना मिळाली पाहिजे.
प्रस्ताव द्यावा असं सातत्याने बोललं जातं. प्रस्तावाची गरजच काय?
बिहारमध्ये लोकांच्या खात्यावर पैसे जमा
हां.
नाही, प्रस्ताव राज्य सरकारने द्यायला ती पद्धत आहे, द्यायला पाहिजे प्रस्ताव. राज्य सरकारची असेसमेंट पूर्ण झाल्यावर राज्य सरकार प्रस्ताव देईल. पण केंद्र सरकार आता आपलंच आहे अशा भावनेनं राज्य सरकारने त्या आत्मविश्वासाने केंद्राकडून येणाऱ्या मदतीची वाट न बघता आपली तिजोरी मोकळी करावी आणि जेव्हा राज्य सरकारची मदत येईल त्यावेळी ती होईल. पण एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे मदत वगैरे असं कृपा करून करू नये. आता एन डी आर एफचे नॉर्म जुने झाले आहेत, महागाई वाढलेली आहे आणि संकटही तेवढंच मोठं आहे, त्यामुळं भरीव अशी मदत द्यावी अशी आमची मागणी आहे.
सांगितलं जात आहे. काही जण ऑनलाईन जे कार्यक्रम आहेत सभा घेण्याचा देखील प्रयत्न करतायत. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे जे आहेत, शिंदेचे जे शिवसेना आहेत ते दसरा मेळावा घेण्यावर ठाम आहेत. जे शिवसैनिक आहेत ते खास करून मराठवाड्यामध्ये देखील आहेत, शेतकरी आहेत, कार्यकर्त्यांचे असतील. तर तुम्ही तुमचं काय आव्हान आहे, तुमचं काय प्रेडिक्शन आहे, असे मोठे कार्यक्रम व्हावेत?
नाही, आता मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालेलं आहे. लोकांचे संसार म्हणजे संसारच वाहून गेलेत असं म्हणा तुम्ही, आणि त्यामुळं सेन्सिटिव्हिटी फार आहे या प्रश्नाची. लोकांच्या भावना फार तीव्र आहेत. शेतकरी प्रचंड परिस्थिती जी झाली आहे त्याच्यावर अत्यंत संकटग्रस्त आणि अतिशय शेतकरी नाराज झालेला आहे निसर्गाने जो कोप केला त्यासाठी. त्यामुळं आता ते ज्याचा त्याचा निर्णय आहे की आपण काय कोणते कार्यक्रम करायचे आणि कोणते नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.